आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल महाराष्ट्र न्यूज एटीन हे पहा मी ही सभागृहामध्ये मागणी केलेली आहे वाल्मिक कराड का अमोक टमोक असा विषय नव्हता तो संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहेत आणि याच्यामध्ये पोलिसांनी एस आय टीनी एसआयटीनी जे काही काम केलेलं आहे त्यानुसार जे जे फर्दर आता डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे माननीय कोर्ट जे आहे त्या बाबतीमध्ये ऑर्डर करते आहे याच्यामध्ये ह्याने मागणी केली त्यांनी मागणी केली किंवा काही याचा विषयच नाही तोवर आमची एस आय टी म्हणजे आमची म्हणजे राज्य सरकारची जी नेमलेली आहे त्या एस आय टीनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलं आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलं आहे काय घेतलं आहे हे मला माहिती नाही परंतु आ, आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील प्रामुख्याने हे पहा पोलीस यंत्रणा आहे आम्ही कोणी बोलून तसं काही होत नसते पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी एसआयटी जी नेमलेली आहे ती एस आय टी प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही अजूनही कोर्टाच्या पुढं मला वाटतं अर्ज केलेला आहे एसआयटीने एवढीच माहिती मला कळालेली आहे पुढं काय झालं हे मला माहीत नाही परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो